नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 15 डिसेंबरला आलेले आहे दत्त जयंती आणि या दत्त जयंतीनिमित्त आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. दत्त जयंती अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे आणि दत्त जयंतीनिमित्त या सप्ताहामध्ये आपल्याला जितक्या जमतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहे आणि या सप्ताहामध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्या खूप फलदायी ठरतात. तर 9 ते 15 डिसेंबर या दरम्यान आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. तर ते कोणी करावे, कसे करावे, नियम काय, अटी काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे 7 दिवसामध्ये करायचे असते आणि 8व्या दिवशी त्याची सांगता करायची असते. तर 9 तारखेला सप्ताहातील पहिला दिवस आहे आणि 9 तारखेपासूनच या पारायणाला सुरुवात करायची आहे आणि 15ला आपण पारायण वाचून आपलं होणार आहे आणि 16 तारखेला आपल्याला त्याची सांगता करायची आहे. तर पारायण केंद्रामध्ये जाऊन जमेल, करायला जमेल तर अवश्य करा, कारण सामूहिक केलेले पारायण हे त्याचे फळ हे खूप चांगल्या प्रकारे मिळते. ज्यांना नाही जमणार, मुलं लहान आहेत किंवा प्रेग्नेंट असाल तर तुम्ही घरामध्ये देखील करू शकता. तर गुरुचरित्र हा ग्रंथ खूप प्रभावी ग्रंथ आहे. तसेच यासोबतच विष्णू सहस्रनाम तर याचे देखील आपल्याला रोज संध्याकाळी पठण करायचे आहे. तर हे गुरुचरित्राचे पारायण केल्याने सर्व मनोकामना आपल्या पूर्ण होतात. तर या पारायणाचे नियम काय, तर बघा, गुरुचरित्र पारायण करताना खंड आपल्याला पडता कामा नये, म्हणजेच आपल्याला 7 दिवस कंटिन्यू आपल्याला या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. त्यासोबतच या 7 दिवसामध्ये संपूर्ण पारायण हे झालेच पाहिजे. ज्यांचा 9 तारखेला चौथा किंवा 5वा दिवस आहे तर तुम्ही पारायण करू नका किंवा पुढे देखील तुमची तारीख असेल मासिक धर्माची तर तुम्ही पारायण करू नका, कारण पारायण काळामध्ये खंड पडता कामा नये. पारायणाला सुरुवात करण्याआधी आपल्याला केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन एक नारळ आणि खडी साखर ठेवून यायची आहे. तसेच ग्रंथ हा 7 दिवस आपल्याला हलवायचा नाही. तसेच यामध्ये आपल्याला नियम काय, तर बघा, सर्व नियम या ग्रंथामध्ये देखील आपल्याला दिलेले आहे. तर गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेला आहे आणि हा खूप मोठा आणि अलौकिक ग्रंथ आहे. ज्या घरामध्ये या ग्रंथाचे पारायण होते त्या घरामध्ये भूतबाधा कितीही प्रखर पितृदोष असो तर ते दूर होतात. कधीच वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये घडत नाही, संकट येत नाही. खूप प्रभावी असा हा ग्रंथ आहे. गुरुचरित्र पठण करण्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एक गाय आणि 4 कुत्रे यांना चपाती खाऊ घालायची आहे. कुत्रे किंवा गाय मिळाली नाही तर त्यांच्या नावाने तुम्ही काढून ठेवले तरीही चालेल. त्यानंतर पारायण करताना पूर्वेकडे आणि उत्तरेकडे तोंड करून बसावे. पारायण देवासमोर, देवघरासमोर किंवा हॉलमध्ये बसून देखील तुम्ही करू शकता. गुरुचरित्राचे पारायण करताना ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे, मद्यपान वर्ज्य करायचे आहे. तर हे नियम पाळले जाणार असतील तरच तुम्ही पारायण करावे.
तसेच दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे आणि तो आपल्याला हलवायचा नाही किंवा हात देखील लावायचा नाही. फक्त ज्यावेळी आपण पठण करू त्यावेळेसच आपल्याला त्याला हात लावायचा आहे आणि इतर वेळी आपल्याला त्याला हात लावायचा नाही किंवा त्याला हात लागणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. गुरुचरित्र ग्रंथ पठण करताना प्रथम एक माळ गायत्री मंत्र आपल्याला पठण करायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा पठण करायचा आहे, एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर गुरुचरित्रातील ग्रंथाला पारायणाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर हे रोज आपल्याला पठण करायचं आहे. पारायण कधी वाचावे तर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे 3 ते दुपारी 4 पर्यंत करावे. 4 नंतर पारायण वाचू नये. तसेच 12 ते 12:30 या वेळेत देखील करू नये. पारायण हे एका बैठकीतच करावे. पारायण करताना पर अन्न आपल्याला वर्ज्य करायचे आहे. या 7 दिवसामध्ये चपाती तुम्ही एकच धान्य आपल्याला खायचं आहे, म्हणजे चपाती तर चपातीच खावे. त्यासोबतच भेंडीची भाजी तुम्ही खाऊ शकता, बटाटे, दोडकं, गिलकं, भोपळा तर या भाज्या तुम्ही खाऊ शकता. पालक, फ्लॉवर, कोबी तर या देखील भाज्या खाऊ शकता. आणि जे तुम्ही खाणार तर तेच नैवेद्यामध्ये देखील आपल्याला दाखवायचे आहे आणि तेच तुम्ही नंतर खाऊ शकता. यासोबतच चॉकलेट, बिस्किट तर हे पदार्थ आपल्याला टाळायचे आहे. तसेच जमिनीवरच आपल्याला 7 दिवस झोपायचे आहे चटई टाकून. त्यासोबतच या 7 दिवसामध्ये डाव्या कुशीवर झोपायचे आहे, तर खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहे. तर तुम्हाला जर पाळता येईल तर अवश्य पाळा. तसेच तुम्ही तुमच्या घरातील आई, बायको किंवा बहिणीच्या हातचं खाऊ शकता. बहिणीचं लग्न झालेलं नसेल तर तुम्ही खाऊ शकता आणि तिचं लग्न झालेलं असेल तर खाऊ नाही शकत. त्यासोबतच कोणाच्याही दहाव्याला किंवा मौतीला देखील जायचं नाही. तसेच गुरुचरित्राचं पारायण काळामध्ये ज्या 7 दिवसामध्ये आपण हे पारायण करणार आहोत तर या पारायण काळामध्ये आपल्याला नखे कापायचे नाही, दाढी करायची नाही, केस कापायचे नाही, तर या गोष्टी आपल्याला पाळायच्या आहे. यासोबतच एकच धान्य खावे, गावाची वेश ओलांडू नये. त्यानंतर घरामध्ये विटाळ आला तर ज्या स्त्रीला विटाळ आलेला आहे तर त्या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी पारायणाला बसलेलो आहे तर तिथे तिला येऊ देऊ नये. त्यासोबतच वारंवार गोमूत्र घरामध्ये शिंपडावे. त्यानंतर 7 दिवसामध्ये पारायण आपण कसे म्हणजे किती रोज अध्याय वाचावे तर बघा, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय पठण करावे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, चौथ्या दिवशी 30 ते 35, त्यानंतर पाचव्या दिवशी 36 ते 38, सहाव्या दिवशी 39 ते 43, सातव्या दिवशी 44 ते 53, तर या पद्धतीने पठण करावे. दत्त जयंती ही म्हणजेच पौर्णिमा ही 14 डिसेंबरला दुपारी 4 वाजून 49 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर ती 15 डिसेंबरला दुपारी संपणार आहे. तर दत्त जयंती ही आपल्याला 15लाच साजरी करायची आहे. त्यानंतर या गाण्याचे उद्यापन हे 16 तारखेला करावे. तर गुरुचरित्र हा अलौकिक ग्रंथ आहे आणि या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. तर जो करतो त्याच्या आयुष्यामध्ये काहीच कधीच कमी पडत नाही. तर अवश्य तुम्ही या ग्रंथाचे पठण करा आणि या काही नियमांचे देखील पालन करा.